बापाला जो हरवू शकत नाही तो त्याच्या मुलाला काय हरवणार हो काय आता बापाने जिंगा दाखवला तर हा तरणाबाड माणूस आहे याची मन, मन, मनस्थिती चांगली याची परिस्थिती चांगली आहे आणि यांच्या नादाला कोण लागला तर त्याला पहिल्या ठेपेमध्ये ते उडून टाकतात आतापर्यंतचा इतिहास आहे वाटते त्या किमतीवर सुधाकर घरे आमदार होणं आहे गरजेची गोष्ट आहे सुधाकर घरे आमदार का व्हावेत सुधाकर घरे कॉन्ट्रॅक्ट स्वतःला घेणार नाही सुधाकर घरे कुठला कॉन्ट्रॅक्ट इकडून पर्सेंटेज खाणार नाहीत कर्जतला टाकलेला डांबर एकाच पावसात विरगळतो कुठली रिफायनरी तर रामबण आणतात भगवंताला माहिती बापाला जो हरवू शकत नाही तो त्याच्या मुलाला काय हरवणार हो काय किंमत त्याने बापाला हरवण्याचा प्रयत्न केला त्याला बापाने जिंगा दाखवला तर हा तरणा बाड माणूस आहे याची मन, मन, मनस्थिती चांगली याची परिस्थिती चांगली आहे सुधाशेठ ज्याची मनस्थिती चांगली आहे त्याला आयुष्यामध्ये कशाची चिंता करण्याची गरज नाही त्याला मनस्थिती खंबी ठेवली पाहिजे तुमची मनस्थिती चांगली आहे बाकीच्या लोकांच्या मनस्थिती खराब झाल्यात मनस्थितीमध्ये बदल झालाय मनस्थिती त्यांच्या वेगळ्या ठिकाणी त्यांना घेऊन जात आहे पण नको तिथे बदलत आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करू मी या ठिकाणी प्रामुख्याने आपल्याला सांगतो की कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये फिरत असताना ज्या पद्धतीने कार्यकर्ते सुधाकर शेठचं का त्या ठिकाणी स्वागत करतायत ते स्वागत असंच करत नाही सुधाकर घारणी त्यांच्या कर्तृत्वाने या मतदारसंघातल्या माणसांचं प्रेम कमवलंय त्या प्रेमाखातर त्या ज्या ज्या गावात जातो त्या त्या गावातल्या महिला भगिनी असतील पुरुष असतील तरुण असतील तरुणी असतील विद्यार्थी असतील ही सगळी मंडळी सुधाकर घरेना त्या ठिकाणी भेटण्यासाठी त्यांना त्यांना हस्तांदोलन करण्यासाठी त्यांच्यासोबत सेल्फी काढण्यासाठी मग आपला सुधा आता थोडक्यात आता सेलिब्रिटी झाला आहे मग सेलिब्रिटी एखाद्या गावात गेल्यावर तशी फोटो करायला काढायला लाईन असते तशी सुधाकर शेट्ट्याबरोबर फोटो काढायला लोकांची लाईन असते हे खूप चांगले सांगतात हे अतिशय चांगले संकेत आहे इथे सहकार महर्षी बसलेत सीताराम मंडावले सहकार महर्षी आहेत ही सगळी मंडळी सहकारमध्ये त्यांनी सगळं उघाडून उघाळून फिटेल आणि यांच्या नादाला कोण लागला तर त्याला पहिल्या ठेपेमध्ये ते उडून टाकतात आत्तापर्यंतचा इतिहास आहे आणि ती ठेप त्यांनी बरोबर टाकली ज्याने वलगण्या केलं की यांना मी पाडणार डिपॉझिट जप्त करणार त्या समोर आल्यानंतरच डिपॉझिट जप्त तुम्ही केलं सुधाकर भाऊंचं नेतृत्व तर आहेत पण सुधाकर भाऊंचं नेतृत्व हे आप्पा घरांच्या पेक्षा इतकं मोठं झालेलं नाही आप्पा घाऱ्यांचं नेतृत्व या कारणी आणि सीताराम मंडोलेंचं नेतृत्व या कारणी ते खरं नेतृत्व होतं सुधाकर भाऊ त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करतात मी या ठिकाणी एक गोष्ट आवर्जून आपल्याला सांगेन की उद्याच्या काळखंडामध्ये सुधाकर भाऊ निवडणूक लढणार आहेत सुधाकर भाऊ निवडणूक तुमच्या आमच्या सर्वांच्या मेहनतीच्या जेव्हा आणि श्रमाच्या जेव्हा जिंकणारे आहेत आणि दोन हजार चोवीसला सुधाकर घारेच आमदार होणार आहेत ही काळ्या दगडावरची पांढरी गेलेली आहे मतदारसंघामध्ये आम्ही तुम्हाला कर्जत कर्जतचा इतिहास जर मला तुम्हाला सांगायचं तर कर्जत तालुक्यामध्ये जे काम केलं त्या कामाच्या माध्यमातून जवळजवळ सतरा ते अठरा हजार कार्यकर्त्यांची फळे निर्माण झाली आहे आज खालापूर तालुक्यामध्ये त्याच धर्तीवर कार्यकर्त्यांची फळे निर्माण करते होतीये इतका प्रचंड कार्यकर्त्यांचा संच जर कोणाकडे असेल तर सुधाकर भाऊ तो, तो तुमच्याकडे आहे आणि तुम्ही घ्याल तो निर्णय आपण सगळेजण मान्य करणार आहोत आपण उद्या त्याचा कुठलाही विचार करणार नाहीत आम्हाला कुठल्याही बैठकीने सुद्धा घरे आमदार करायचे वाटतील त्या किमतीवर सुद्धा घर गर घरे आमदार होणं गरजे गरजेची गोष्ट आहे सुधाकर गर घरे आमदार का व्हावेत सुधाकर गर घरे कॉन्ट्रॅक्ट स्वतःला घेणार नाही सुधाकर गर घरे कुठल्या कॉन्ट्रॅक्ट इकडून पर्सेंटेज खाणार नाहीत सुधाकर गर घरे एक चांगला उद्योजक आहे ज्येष्ठ उद्योजक आहे बऱ्यापैकी पैसा कमवत आहे सदन माणूस आहे त्याला त्याची आवश्यकता लागणार नाही आपल्याला या ठिकाणी जे काय डांबर आता येतात ना सुधा भाऊ कर्जतसाठी रिफायनरी वेगळी की काय मला माहीत नाही मी पलीकडच्या मतदारसंघामध्ये जातोय कतोरे साहेबांच्या मतदारसंघात तिथे डांबर विरगळत नाही कर्जतला टाकलेला डांबर एकाच पावसात विरगळतो कुठली रिफायनरीचा डांबर आणतात भगवंताला माहिती ही रिफायनरीचा डांबर नाही मित्रांनो याच्यामधलं स्पष्ट आणि स्वच्छ शब्दातलं तुम्हाला सांगतो काम कमी अर्धे तुम्ही अर्धे आम्ही हे सूत्र घेऊन या ठिकाणी काम करणार मग असे असे काम करणारे मंडळ जर या ठिकाणी उद्या आला आले तर भविष्य काळामध्ये कर्जत मध्ये असणारा जो काही विकास आहे तो भकास झाल्याशिवाय राहणार नाही विकास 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 विकासाच्या गोष्टी या ठिकाणी केल्या जात आहेत मी मागे एका पत्रकारांना मुलाखत देताना स्पष्टपणाने सांगितलं होतं की ज्या दिवशी पाऊस पडेल त्या दिवशी कर्जत तालुक्याचा विकास जनतेच्या समोर येईल या ठिकाणी कुठल्याही पद्धतीने लोकांची परवा नाही लोकांची जाणीव नाही लोकांची लोकांची देणं घेणं नाही केवळ आपल्या स्वार्थासाठी आपली तिजोरी भरण्यासाठी आपली तुंबडी भरण्यासाठी आपण स्वतः श्रीमंत होण्यासाठी जर का हा विकास राबवणार असतील तर गरजची जनता खालापूरची जनता इतकी दूध खुले नाही की जनता योग्य वेळी या माणसांना त्यांची जागा दाखवणेश्वर राहणार नाही अशा पद्धतीचे वातावरण करत तालुक्यात या ठिकाणी काही आता तुम्हाला एक गोष्ट सुधा भाऊ नशीबाने मी तुमचे सगळे कार्यकर्ते मी पण तुमच्या थीम मधला एक खेळाडू आहे आपण सगळे खेळाडू बघतो आमच्या छाती वर्गा पाठीवर चारशे वीजचा लेबल नाही ही सगळी शुद्ध माणसं आहेत आणि पलीकडची जी माणसं आहेत त्यांच्या पाठी चारशे चे लेबल पोलीस स्टेशनने लावलेले कित्येक कार्यकर्ते त्या ठिकाणी काम करतात त्यांना वरते वरती बोलतायत हा असा ना तो तसा अरे आपली लायकी बघा आपली पात्रता बघा आपली योग्यता बघा सुधाकर घरे म्हणे महिलांचा कार्यक्रम ठेवतात महिलांचा कार्यक्रम ठेवण्याने कुठे आमदार होतो का अरे महिलांचा सन्मान करण्याचे संस्कार सुधाकर घाऱ्यांच्यावर त्यांनी घडवले ते आप्पा घारे या ठिकाणी हजर आहेत आप्पा घरेने संस्कार केले अरे महिलांचा आदर केला पाहिजे आप्पा घरे त्यांच्यावर संस्कार केले वारकऱ्यांचा आदर केला पाहिजे म्हणून मग त्या ठिकाणी वारकऱ्यांचा सन्मान करतायत सुधाकर भाऊ गोरगरीब कष्टकरी तरुणांना बेरोजगारांना नोकरी देण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न करतायत सुधाकर घारे महिलांचा सन्मान करत असताना वारकऱ्यांचा सन्मान करत असताना या सगळ्या गोष्टी करत असताना शेतकऱ्यांच्या आवडीचा खेळ ज्याला बैलगाडा म्हणतो तो बैलगाडा देखील राज्याने ज्या बैलगाडा शर्यतीची लोन घेतली अशा पद्धतीने बैलगाडीचा कार्यक्रम म्हणजे सर्व स्तरामध्ये माणूस हा काम करतो मी सुधागर गायनच्या बाबतीमध्ये मी स्वतः समाज आहे मी सुधागर गायनच्या गावा त्या भागामध्ये जिल्हा परिषद वाढमध्ये जातो त्या ठिकाणी आदिवासी बांधव राहतात त्या ठिकाणी आगरी समाज राहतो त्या ठिकाणी मराठा समाज राहतो त्या ठिकाणी देशमुख समाज राहतो त्या ठिकाणी दलित समाज राहतो त्या भागामध्ये दोन उद्योग मित्रांनी यांनी आणले त्या ठिकाणी लोकरीला लावलेली माणसं त्याने असं ठरवलं नाही की मी मराठा समाजाचा आहे मग मराठ्यांचीच माणसं लावू त्यांनी बीडची माणसं लावली सालप्याची माणसं लावली खांडप्याची माणसं लावली सांगवीची माणसं लावली शिरशाची माणसं लावली अगदी पुढे जाऊन खांडपे गावामध्ये जी दलित वस्ती आहे त्या दलित वस्तीतला देखील प्रत्येक माणूस त्या ठिकाणी एका घरातला एक माणूस लोकरी लावण्याचं काम या माणसाने केलं म्हणून मी सातत्याने बोलत असतो की छत्रपती शिवाजी महाराजांच्या याच्यातला काहीतरी गुण या माणसामध्ये असावा का आम्ही राजांचं जेव्हा नाव घेतो छत्रपती शिवाजी महाराज की जे म्हणतो चारशे वर्ष झाले तरी अंगामध्ये रक्त सरसळतं अशा महाराजांचं नाव घेतल्यानंतर त्या महाराजांचा इतिहास जेव्हा आम्ही वाचतो तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा गड जाती बारा बलुतेदार यांना सोबत घेऊन स्वराज्य निर्माण केलं उद्याच्या या खालापूर कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये तुमच्या माझ्या सोयी सुविधा उपलब्ध होण्यासाठी सुटण्यासाठी तुमच्या माझ्या भागातल्या महिलांचं सबलीकरण होण्यासाठी तुमच्या माझ्या भागातला शेतकरी सदर होण्यासाठी आपल्याला सुधाकर घारे नावाचा राजा त्या आमदारकीच्या शिवासनावर बसवावा लागेल त्याची तयारी तुम्ही के आम्ही केली पाहिजे सुधाकर घाडे आमदार कशासाठी झाले पाहिजेत सुधाकर घराने काय कुठले पैसे कमवायचे हो नाही श्रीमंती कमवायची नाही हो पण सुधाकर घाडे जर निवडून आले तर निश्चित पद्धतीने लोकांचे प्रश्न सुटतील आज कर्जत तालुक्यामध्ये हजार कोटीचा निधी आणला म्हणताय मला त्या निधी आणणारा ना विकास करणारा प्रश्न विचारायचा आहे की कर्जत तालुक्यामध्ये जर हजार कोटीचा निधी तुम्ही आणला असेल तर कर्जत तालुक्यातील शेकडो गावं आज पाण्यापासून का वंचित आहेत याचं उत्तर खरं आता त्या लोकप्रतिनिधी लोकांना जायला पाहिजे अरे तुम्ही लोकांना पाणी पाजू शकत नाही तुम्ही कित्येक गावात आज पश्चिमेच्याकडचा जो भाग आम्ही बघतो हो, ज्या डोंगरा डोंगरपाड्यामध्ये आदिवासी बांधव राहतो गेल्या अनेक वर्ष त्या गावामध्ये राहत असताना ना त्यांना रस्ता आहे ना त्यांना वीज आहे ना त्यांना पाणी आहे ते देशात राहत नाहीत ते या मतदारसंघात राहत नाहीत त्यांची मतं तुम्हाला चालतात मत मग त्यांच्या गावचा रस्ता का सोडवला झाला नाही किंवा रस्ता का बनवला नाही हा माझा त्यांना प्रश्न आहे मी आता आठ दिवसापूर्वी एक बातमी बघितली आमची एक माता भगिनी त्या ठिकाणी आदिवासी माता भगिनी शेतावर गेली होती शेताच्या बांधावर त्याला तिला सर्पाने दंश केला हॉस्पिटलमध्ये आणीपर्यंत डोली करून आणताना तिला वाहनाची व्यवस्था नसल्यामुळे ते रस्त्यामध्ये गतप्राण झाली हे पाप लोकप्रतिनिधींच्या माथ्यावरचं आहे आणि हे पाप या पापाचं उत्तर लोकप्रतिनिधी भविष्य काळामध्ये द्यावं लागेल मी या ठिकाणी सुधाकर आपल्या सर्वांच्या माध्यमातून आदिवासी बांधवांच्या माध्यमातून विनंती करेन सुधाकर भाऊ ज्या दिवशी खऱ्या अर्थाने तुम्ही या मतदारसंघाचे तुम्ही आमदार झालेले तो कोण तुम्हाला पाडू शकत नाही तुम्ही आमदार व्हाल त्या दिवशी पहिल्यांदा पश्चिम पट्ट्यावर जो माझा आदिवासी बांधव राहतो यांच्या रस्त्याचे प्रश्न तुम्ही सोडवले पाहिजेत कारण ते सोडवण्याची टॅक्ट किंवा सोडवण्याची कला किंवा सोडवण्याचं ज्ञान हे तुम्हाला उपलब्ध आहे कारण तुमच्या जिल्हा परिषद प्रभागामध्ये स्टेशन ठाकूरवाडीमध्ये ती योजना तुम्ही राबवली त्या तुम्ही गावाने केला अशा पद्धतीने जे काय पंचवीस गाव आहेत ती या ठिकाणी आपल्याला उद्याच्या काळामध्ये त्यांचे प्रश्न तुम्हाला सोडवायचे तुम्ही आमदार झाल्यानंतर पुढच्या पाच वर्षामध्ये लोक निवडून देतील न देतील याची पर्वा न करता या कर्जत तालुक्यामध्ये खऱ्या अर्थाने तहानलेला जो भाग आहे त्या तहानलेल्या भागामध्ये पाणी पुरवण्याचं काम सुद्धा भाऊ भविष्य काळामध्ये तुम्हाला करावं लागेल या तालुक्याला इतिहास आहे या ठिकाणी भाई कुटुंबाला हिराजी पाटलांचे फोटो आहे आम्ही बदलापूरच्या गावामध्ये गेलो की बदलापूरच्या बीसीवर आम्हाला हुतात्मा हिराजी पाटील प्रवेशद्वार हुतात्मा भाई कोतवाल प्रवेशद्वार बघायला मिळतो दुर्दैवाने सुधाकर व्हावा आतापर्यंतच्या राज्यकर्त्यांनी किंवा जे प्रतिनिधी होऊन गेले त्यांना भाई होतो इलाजी पाटलांचा विसर पडलाय तुमच्या पहिल्या आमदार फंडातून या कर्जत शहरामध्ये कर्जत तालुक्यातल्या विविध गावांच्या मध्ये इलाजी पाटलांच्या नावाने भाई होतोलांच्या नावाने प्रवेशद्वारे उभी करा त्यांचा इतिहास आपल्याला जिवंत ठेवा यांना इतिहास नको कारण यांचं त्यांच्याशी काय देणं घेणं नाही काही संबंध नाही बाई कोतवाल यांच्या जातीचे नाहीत भाई कोतवाल यांच्या धर्माचे नाहीत हिराजी पटेल यांच्या जातीचे नाहीत हिराजी पटेल यांच्या धर्माचे नाहीत हा आताच ठेवून आतापर्यंत हिराजी पाटलांना भाई कोतोला नाही दुर्लक्षित ठेवलेलं आहे मी त्या कुटुंबामधल्या मी उपगतवासी मी अनेक वर्ष यासाठी प्रयत्न करतो माझा सातत्याने प्रयत्न मी केंद्र सरकारशी देखील पत्रकार केलेला आहे की कर्जत रेल्वे स्टेशनला भाई कोतोलांचं नाव द्या नेरळ रेल्वे स्टेशनला हिराजी पाटलांचं नाव द्या हे सातत्याने काम करत होतो ज्यावेळी महेंद्र झोरांना निवडून आणलं त्यावेळी मला वाटलं की आता आपलं काम सोपवलं मी महेंद्र थोरवे ना आमच्या काही कार्यकर्त्यांना घेऊन आमचा एक ग्रुप आहे त्याचं नाव आहे एक दीप शहीदांसाठी एक दीप शहीदांसाठी पाचशे सातशे मुलं आम्ही दिवाळीला त्या सिद्धगडावर जमतो आमचा तो, तो उपक्रम आहे आम्ही भाई कोतोला सार, ना हिराजी पाटलांना त्यांच्या साऱ्या सहकार्यांना जिवंत ठेवायला मागतोय आम्ही मोठ्या अंशीने महेंद्र थोरवेना निवेदन दिलं म्हटलं पहिल्या वर्षी कुठेतरी महेंद्र थोरवे काहीतरी बोलतील दुसऱ्या वर्षी काहीतरी बोलतील साधारण दोन वर्ष सहा महिने झाले आणि पक्षांतर झालं महेंद्र थोरवे आ, शिंदे साहेबांच्या बरोबर आणि मग उद्धव साहेब बाजूला ठीक आहे शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले आता तरी महेंद्र सुरू करतील पंचवार्षिक योजना झाली मित्रांनो या ठिकाणी प्रामुख्याने मी सांगतो मला खोटं बोलायला शिकवलं नाही आणि ताकाच गाऊन गाडगे लपवणारा हा भरत भगत नाही भगत मास्तरांचं रक्त आहे मी त्या ठिकाणी आग आगी या निवडणुकीच्या अगोदर अधिवेशनाच्या पूर्वी देखील महेंद्र चुरेना फोन केला की थोरवे साहेब भाई कुटुंबा लिलाजी पाटील आणि त्यांचे सहकारी हे जिवंत ठेवायचे असतील तर त्यांचं नाव देण्याचा जो प्रस्ताव आहे तो केंद्राकडे पाठवा दैवभाई योगाने आपल्याला या ठिकाणी सांगितलं की कपिल पटलांचा पराभव झाला कपिल पाटील आणि मी येत्या आठवी पासून ते पुढच्या शिक्षणापर्यंत एकत्र शिकलो होतो अर्धा अर्धा वडापाव खाल्ला होता कपिल पटलांनी मला सिद्ध करणार सांगितलं भरतभाई फक्त एक प्रस्ताव राज्य सरकारचा येऊ द्या मी काम करून देतो म्हणजे होणारं काम देखील त्याला खोडा घालण्याचं काम महेंद्र थोरे तुम्ही केलेला आहे आणि त्या पापाचा तुम्हाला प्रश्न लोक विचारल्याशिवाय राहणार नाही आणि मी तुम्हाला खात्री सांगतो उद्याच्या काळामध्ये तुम्हाला घरातच बसावं लागेल असा कर्जत खालापूरच्या जनतेने हा निर्णय घेतला तुम्ही सांगताना पैलवान आणणार कुस्ती आणा हो आमचा पैलवान आहे आमच्या पैलवानाला जाणी घडवला ते आप्पा घरे येत आहेत आप्पा घरे रोज दोन तीन लिटर दूध आमच्या पैलवानाला पाचतात आणि पैलवाना लंगोट शोण्याचं काम सीताराम मंडाने केलंय या ठिकाणी परिणाम आमचा कच्चा नाही आम्ही कुस्तीला घाबरत नाही आम्ही वाढ बघतोय की कधी विधानसभा लागते ती उद्या लागली तर बरी होईल मग तुमच्या आणखीन काही दिवस आमदारकीचे कमी मिळतील असा इंतजार करणारे कार्यकर्ते कर्जत खालापूर मतदारसंघाच्या कानाव कुपऱ्यामध्ये तयार आहेत या ठिकाणी तुम्ही काय करणार आहात पैशाची मस्ती दाखवणार आहात तुम्ही या ठिकाणी लोकांना खरेदी करण्याचा प्रयत्न करणार आहात लोक आता तेवढी जुटखोली राहिली नाहीत लोकांनी काय आहे ते लोकसभेमध्ये ट्रेलर दाखवलाय आणि सुदास विधानसभेला आखी पिक्चर लोक दाखवते हे भात गिरणी ना भात गिरणी हे भात गिरणी फक्त झाकी होती झाकी विधानसभा सुधाशितची बाकी आहे त्या तयारीला आपण सगळेजण लागा अशी विनंती करू आपल्या दादा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र